खरं तर महाराष्ट्र घडला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमातून. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त तलवारच चालवली असं नाही. एकही असा प्रांत नाही, एकही असं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं कर्तृत्व गाजवलं. सगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं अफाट आणि बेलाग सामर्थ्य उभा करणारा राजा ही शिवरायांची सगळ्यात मोठी ओळख आहे. पण शिवरायांच्या नंतर महाराष्ट्राचं महापण टिकवून ठेवायचं काम त्यांच्या सारख्याच गुणांनी युक्त असणाऱ्या अनेक लोकांनी केलंय. ज्यांनी महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पुढच्या काळात घडवला त्यांना मी त्याच शिवरायांचे शिलेदार समजतो. तीच परंपरा चालवत या तालुक्यामध्ये शिवरायांचे शिलेदार म्हणून आबासाहेब काकडे झुंज देत राहिले, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.
शिवराज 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 राजा शिवराज शिवराज शिवराज.